नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. मी यावेळी प्रभाग क्रमांक 2 नारी या परिसरामध्ये आहे आणि नारी या परिसरातील हा पद्मानगर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आहे. आपण बघू शकता, हा जो आहे हा पूल आहे. पद्मानगर परिसर या भागात येतो आणि म्हाडा कॉलनी जे आहे या भागामध्ये येतो. पावसाळ्यामध्ये इथे गुडघाभर पाणी असते आणि पाणी असल्यामुळं दोन्ही भागाचा संपर्क या पद्मानगर वसाहतीचा आणि या म्हाडा कॉलनीचा दोन्ही भागांचा संपर्क तुटतो. आमच्यासोबत या परिसरातील नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, तुम्ही काय सांगाल, कुठे राहता तुम्ही?
मी म्हाडा कॉलनी चौकाच्या समोर राहतो. मी राष्ट्रीय सर्वधर्म सद्भावना समितीचा उपाध्यक्ष आहो. माझं या एरियामध्ये नेहमी येणं जाणं असते. पावसाळ्याच्या दिवसामध्ये या मागच्या भागामध्ये पूर्ण पाणी भरलेलं असते. टू व्हीलर येणं अशक्य राहते. तसेच या परिसरामध्ये दोन शाळा आहेत. एक दिव्यांग शाळा आहे आणि दुसरी एक गव्हर्नमेंटची शाळा आहे आणि तिसरी वेस्टर्न पॉईंट ही शाळा आहे, अस्तित्वात आहे. परंतु पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस येतो तेव्हा या मुलांचं शैक्षणिक नुकसान होतो. यासाठी नुकसान होतो की जेव्हा इथे पाणी साचलेलं राहते, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना या म्हाडा कॉलनीमधून या वस्तीमध्ये येणं अशक्य होते. त्यामुळे ते शिक्षणापासून वंचित राहतात. कधीकधी जे कर्मचारी लोक आहेत जे या रस्त्याने येतात, मी डोळ्याने बघितलेलं आहे, तर त्यांची गाडी बरोबर जात नाही. त्याच्यामुळे इथल्या महिला कर्मचारीसुद्धा एक दोन वेळा माझ्या डोळ्यासमोर पडलेले आहेत. तर त्यांच्या अशी दखल घेतली पाहिजे की या लोकांना किंवा इथल्या नागरिकांना जो त्रास होत आहे, या त्रासापासून जर त्यांना वाचवायचं असेल तर या रस्त्याचं जे काही आहे, जे मागच्या वेळेस आम्ही शासनाला सुद्धा पत्र दिलेलं आहे. 11 जुलै 2024ला हे पत्र दिलेलं आहे. या पत्रापासून आता जुलै महिना म्हणजे एक वर्ष होत आहेत. इलेक्शनच्या काळामध्ये सगळे लोक इकडे येतात, निवडणुकीचे नेतेसुद्धा येतात, आश्वासन देतात, परंतु कुठल्याही प्रकारची अजूनपर्यंत दखल घेतलेली नाही. एक वर्ष झालेलं आहे, परंतु इथे कुठल्याही प्रकारच्या रस्त्याची खडीकरण किंवा डांबरीकरण अजूनपर्यंत केलेलं नाही. त्यानंतर दुसरं पत्र आम्ही 13 एप्रिल 2025ला माननीय नितीन भाऊ राऊत यांनासुद्धा दिलेलं आहे. त्यांनासुद्धा निवेदन दिलं आहे की या परिसरातले रस्ते आम्हाला बनवून द्यावं, जेणेकरून कर्मचाऱ्याला जाण्याची सोय व्यवस्थित होईल, विद्यार्थ्यांना जाण्याची सोय व्यवस्थित होईल आणि जे विद्यार्थी आहेत गरीब घरचे ते शिक्षणापासून वंचित राहणार नाही, त्यांच्या शिक्षणाची चांगली सोय होईल. जे काही बसनं येत असतील, रिक्षाने येत असतील, त्यांचीसुद्धा सोय होईल. यासाठी आम्ही हे दोन निवेदन दिलेलं आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही.
मंत्री महोदयांनी काय म्हटलेलं होतं एक वर्ष अगोदर?
मंत्री महोदयांनी आमचे जे निवेदन आहे ते निवेदन घेतलेलं आहे. घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला या प्रकारचं पत्र दिलेलं आहे. हे पत्र त्यांनी विभागीय आयुक्त महानगरपालिका यांना फॉरवर्ड केलेलं आहे व त्यानंतर तिथले लोक इथे येऊन सर्वे केलेला आहे, पण कुठल्याही प्रकारची अजूनपर्यंत दखल घेतलेली नाही.
म्हणजे आता एक वर्ष लोटलं.
आतापर्यंत एक वर्ष लुटलेलं आहे. मी पत्र तुम्हाला दाखवलेलं 11 जुलैचं. आतासुद्धा 28 जुलै आहे, साधारणतः एक वर्ष झालेलं आहे, अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही.
हे बघा, हे पत्र आहे, हे पत्र आहे सडक परिवहन एवं राजमार्ग मंत्री म्हणजे नितीन गडकरी साहेबांचं हे पत्र आहे आणि राम जोशी यांना हे पत्र देण्यात आलेलं आहे आणि संजय मीना जे सभापती नागपूर सुधार प्रदेशचे होते त्यांना हे पत्र दिलेलं आहे. हे पत्र केव्हा दिलं? 5 जुलै 2024, म्हणजे मागच्या पावसाळ्यामध्ये हे पत्र देण्यात आलेलं होतं. या नागरिकांनी 5 जुलै 2024ला पत्र दिलं. आज पावसाळा लागलेला आहे, एक वर्ष झालेला आहे, साधारण एक वर्ष होत आलेलं आहे, परंतु अद्यापही या परिसरातील नागरिकांना जो त्रास आहे म्हणजे डांबरीकरण इथे व्हायला हवं या परिसरामध्ये, परंतु अद्यापही एक वर्ष लोटला परंतु अद्यापही डांबरीकरण झालेलं नाही. काही महिला सुद्धा आहेत आमच्यासोबत, काय सांगाल तुम्ही?
मी अर्चना गजभिये. मी इथे माझं एक दोनदा व्हिजिटिंग झालेली आहे. इथे जवळच दिव्यांग शाळा आहे, जीवनरक्षक दिव्यांग शाळा. तिथे 100 ते 125 दिव्यांग विद्यार्थी आहेत. त्या दिव्यांग विद्यार्थींकडे 2-3 वेळा व्हिजिट झालेली आहे. त्यांना काही देणगी देण्यासाठी आम्ही सुजाण नागरिक म्हणून कार्यरत असतो. तर एक दोनदा मी जेव्हा इथे आली तेव्हा मला पावसाचं पाणी इथे साचलेलं दिसलं आणि तिकडनं इकडे येता येत नव्हतं. इकडच्या व्यक्तीला तिकडे जाता येत नाही आणि तिकडनं इकडे येता येत नाही. तर इथे जेव्हा मी कसं तरी तो रस्ता ओलांडत ओलांडत आली तेव्हा तिथल्या कर्मचाऱ्यांशी जेव्हा मी बोलली तर त्यांनी मला सांगितलं की इथल्या विद्यार्थ्यांना पावसाळ्यात इतका त्रास होतो की त्यांना कुठला मेडिकल प्रॉब्लेम आला तर तो मेडिकल प्रॉब्लेमसाठी आम्हाला खूप खूप अडचणी येतात आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना मेडिकल ट्रीटमेंट ही नेहमी गरजेची असते. त्यांना नेहमी हॉस्पिटलमध्ये आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमार्फत त्यांना वेळोवेळी अदर ठिकाणी न्यावे लागते. तर त्यांचं हे ऐकून मला विचित्र वाटलं की म्हणजे त्यांचा जो प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमकडे दुर्लक्ष करत आहे की जेव्हा की यांना इतकी आवश्यकता आहे त्या रोडची आणि त्यांचे जे काही ॲक्टिव्हिटीज आहे त्या ॲक्टिव्हिटीज पूर्ण करण्याची, तर त्याकडे विशेषतः लक्ष द्यावं. एक सुजाण नागरिक म्हणून मी हे सांगू इच्छिते की त्या दिव्यांग विद्यार्थ्यांच्या ज्या काही त्यांच्या शासकीय योजना आहे त्यांना त्या परिपूर्ण मिळाव्यात आणि त्यासाठी त्यांचं जे परिपूर्ण हा रोडाची जी समस्या आहे ती परिपूर्ण करावी.
दिव्यांगांची शाळा आहे या परिसरामध्ये आणि दिव्यांग मुलांना खूप त्रास होतो पावसाळ्याच्या दिवसामध्ये. एखादी जर गरोदर महिला या परिसरामध्ये जर पावसाळ्याच्या दिवसात जर तिला मेयो मेडिकलमध्ये जायचं असेल तर कशी जाणार?
सर, मी लीला लोणारे, जीवन रक्षा स्कूलची नर्स आहे. आमच्या इथे जे विद्यार्थी आहे, सोबत गरोदर महिला, इतकी अडचण होते की इथनं येताना एपिलेप्सीचे जे विद्यार्थी आहे त्यांना जर एखाद वेळेस झटका आला, सिव्हिअर झटका, तर आम्हाला इथनं त्यांना नेताना भरपूर त्रास होते. मागल्या वर्षी मी एका विद्यार्थ्याला सिव्हिअर झटका आल्यामुळे इथे 50 रुपयाच्या रिक्षा केल्यावर पण त्यांनी मला उत्तर दिलं की मॅडम, तुम 100 रुपये भी दोगे तभी मैं ये बच्चे को वहाँ तक के नहीं छोड़ सकता हूँ. आणि तेव्हा आम्हाला इतकी म्हणजे गरज भासली की आम्ही इतर दोन कर्मचारी मिळून त्याला बसवून गाडीवरनं गाडी हाताने आणावं लागली. म्हणजे इकडे दुर्लक्ष जास्तच होत आहे. त्याच्यामुळे ही आवश्यक आहे बाब आहे की रस्ता झाला तर आम्हाला विद्यार्थी किंवा गरोदर महिला इथून तिथपर्यंत पोहोचवला जाईल. गरोदर महिलेला कधी अकस्मात कडा आल्या किंवा काही आलं तर खूप म्हणजे डेंजरस काम आहे इथून तिकडे विद्यार्थी नेणं.
दिव्यांग विद्यार्थ्यांना जर एखादा उपचारासाठी जर न्यायचं असेल तर त्रास होणार पावसाळ्याच्या दिवसात.
नमस्कार, मी वर्षा धुरिया. इथे मी शिक्षिका म्हणून काम करते आहे. मतिमंद मुलांसोबत माझं शिक्षिका म्हणून मी काम करत आहे आणि इथून येणं जाणं असते. मुलांना जर दवाखान्यात घेऊन जायचं आहे किंवा मुलांना जर शाळेमध्ये आणायचं आहे तर त्यांना कसं आणायचं? जर पाण्याचा डबका भरलेला आहे, रस्ताच खराब आहे, तर कसं येणार आहे मुलं? पालक म्हणतात, मॅडम, रस्ता खराब आहे, आम्ही कसं आणायचं? हे मुलं मग 3 महिन्यापर्यंत शाळेमध्ये येत नाही. मग त्यांचा तो 3 महिन्याचा जो एज्युकेशन आहे तो मागे मागे जातो. त्याच्यामुळे खूप त्रास होते आणि यायला तर मुलांना होतच आणि पालकांना पण होते. जनरली कोणी आलंय जर शाळेला भेट द्यायची म्हटली तरी खूप त्रास होतोय.
खूप त्रास होतोय जे दिव्यांग मुलं आहेत त्यांना या मार्गाने मार्गभ्रमण करताना.
हो सर, नमस्कार सर. यहाँ पे इतने सालों से जब हम आना जाना कर रहे हैं, लेकिन 2 साल में इतना पानी का प्रॉब्लम रहता है. पूरा घुटने तक पानी रहता है, गाड़ी भी ला नहीं सकते. पानी इतना बड़ा, गाड़ी गाड़ी तो खराब होती है, लेकिन बच्चों को जाने आने का, स्पोर्ट्स का उनको ग्राउंड, मतलब उन्हें ये पानी की वजह से बच्चे कुछ एक्टिविटी कर नहीं सकते हैं. और गए तो एक दो बच्चे गिरे भी है तो उनके पैर में दुखापत हो गई है, उनको इंजरी हुई है. तो ये रोड बनेगा तो हम सब बच्चों के लिए भी बहुत फ़ायदा हो जाएगा एजुकेशन के हिसाब से.
निवडणुकी काळामध्ये नेता लोक येतात, मतं मागतात. आज एक वर्ष झाला निवेदन देऊन, परंतु अद्यापही यावर इम्प्लिमेंट झालेलं नाही, म्हणजे विकास झालेला नाही.
मी जीवनरक्षा मतिमंद शाळेतील भौतिक उपचार तज्ज्ञ. आता हा जो काळ असतो हा ॲडमिशनचा काळ असतो आणि काही कागदपत्रे, काही प्रोसेस करायला पालकांना देखील मुलांसोबत यावं लागतं. तर पालक आणि मुलं दोन्ही पण शाळेत यायला इतका प्रचंड त्रास होतो त्यांना की मागच्या वर्षी एका पालकांनी आपल्या मुलांची ॲडमिशनच कॅन्सल करून टाकली. तर हा असा हा डेंजर त्रास आहे आणि नेते म्हटलाल तर ते तर आश्वासन देतात, पण आतापर्यंत तर पूर्ण झाले नाही निवेदन देऊन सुद्धा.
नेते म्हटलं तर फक्त आश्वासन देणारे नेते आहेत, पूर्तता त्याची होत नाही.
हो सर, अगदी बरोबर, धन्यवाद. मी नमस्कार, माझं नाव छाया कापुरे. मी जीवन रक्षा शाळेमध्ये विशेष शिक्षा म्हणून काम करते आहे. नेते म्हटलं तर नेहमी आश्वासन देतातच, पण दरवेळेस जे 5 वर्षानंतर निवडणुका होतात, आमच्या ज्या काही मागण्या आहेत आम्ही तर त्यांना प्रत्येक वेळेस सांगतोय, पण हे असं व्हायला हवं. पण आणि एक विशेष बाब महत्त्वाची सांगायची म्हणजे जेव्हा आम्ही पावसाळ्यात जेव्हा इथनं येतोय तर आम्हाला गाडी जवळपास जे अनाज केंद्र आहे तिथे गाडी ठेवून आम्हाला इथे पायी पायी यावं लागतंय. तो एक खूप अतिशय त्रास होतोय. तर प्लीज हा त्रास आमचा दूर करावा ही विनंती.
आता नगरसेवकाची निवडणूक आहे, जर तुमचा विकासच नाही झाला काय सांगाल?
मी या जीवनरक्षा शाळेमध्ये टीचर आहे. तर माझा फक्त एवढंच म्हणणं आहे की हा विकास करायला पाहिजे, लवकरात लवकर करायला पाहिजे, की जेणेकरून विद्यार्थ्यांना आणि पालकांना आम्हाला सुद्धा त्रास होतो. आम्हाला गाड्या त्या साईडला ठेवाव्या लागतात, पायी पायी यावं लागतं आम्हाला. जवळजवळ अर्धा किलोमीटरचं अंतर आहे, आम्हाला ते पार करत यावं लागतं.
क्या तकलीफ है आपको यहाँ पे?
यहाँ बरसात के सीजन में बहुत दिक्कत है। यहाँ एक स्कूल है, वो टीचर लोग आते, बच्चे लोग आते, उनको आने जाने का रास्ता नहीं है। अभी देखिए मैं खुद ही काम करवा रहा हूँ, लेबर अपना मटेरियल गिरवा के है।
आपका क्या नाम है?
मेरा ऋषि कुमार द्विवेदी नाम है।
आप यही रहते हो?
हाँ, यहीं रहना है। एक छोटा सा रसगुल्ले का वो काम करता
अभी विधानसभा लोकसभा का चुनाव हुआ, आए होंगे नेता लोग?
है। हाँ, नेता लोग आश्वासन देकर चले गए कि ये काम करेंगे, वो काम करेंगे, ये पुल बना दिए, बोर्ड लगा दिए उसने, वार्ड मेंबर ने जबरदस्ती, कोई आया नहीं इधर देखने के लिए। और अभी हम लोग बरसात के सीजन में तो बहुत ही परेशानी है।
अभी नगर सेवक का चुनाव है, नगर सेवक कैसे होना चाहिए?
नगर सेवक ऐसे आम पब्लिक का सुनना चाहिए, उसको आना चाहिए इधर में, पर परेशानी कोई रहे, फोन ही नहीं उठाता हो।
ये परिसर कौन सा है, ये जो आप रहते हो ये परिसर, और ये पुल कहाँ तक के जाता है और किसको जोड़ता है ये?
ये नारी ग्राम पंचायत में है और इसका वो नगर सेवक एक यादव, हाँ, मनोज सांगोड़े है। और ये इधर में चला जाता है, उपलवाड़ी में जाके रास्ता मिलता है। पर ये रोड की आज करीब 10 साल से है, ऐसे ही रोड है, खाली ये पुल बना है, बाकी आने जाने का कोई साधन नहीं। बरसात के सीजन में तो बहुत ही परेशानी है।
सर, आप इस मार्ग से आए, आप कहाँ रहते हो?
ये सामने घर है, ये सामने घर है
हाँ? जब इस मार्ग से आए तो कैसी लगा आपको?
सर। टूटा हुआ है रोड, पूरा खराब रोड है, आना जाना बहुत सर है, बना ही नहीं कभी ये रोड, कभी बना ही नहीं ये रोड।
कितने साल से?
बहुत बार एप्लीकेशन दिए, नितिन राउत सर के पास में भी गए, पर कोई रिस्पॉन्स नहीं है। अभी मेडिकल कोई इशू हो जाए, जाना आना रहे तो बहुत इशू होते हैं, जा ही नहीं सकते रोड से। एक बार पानी गिर गया तो रोड दिखता ही नहीं है, पानी पानी दिखता है पूरा।
ये कौन सा नगर है?
ये KGN society.
ये केजीएन हो गया, ये म्हाडा हो गया, म्हाडा के रोड यहाँ तक बना हुआ है, उसके बाद में यहाँ कोई ध्यान ही नहीं देता यहाँ पे।
आप आगे जाके भी देखो ना।
हाँ जी, पद्मानगर ये बाजू वाला, मतलब सब जुड़े हुए हैं। पद्मानगर, केजीएन सोसाइटी, ये पूरे आजू बाजू में है, पूरे रोड है ही नहीं, बनाते ही नहीं है वो लोग।
आप यहाँ पे रहते हो तो किसी को निवेदन वगैरह दिए होगे आपने?
हाँ, नितिन राउत सर को दिए है ना हमने, उनको दिया हुआ, पूरे बस्ती वाले इकट्ठे होके गए थे, पर कोई रिस्पॉन्स नहीं आया उनके तरफ से, कुछ भी नहीं, देखने भी नहीं आए वो कभी कि चलो देखने आए एटलीस्ट।
सब सब बस्ती वाले इकट्ठे होके गए।
नहीं, चुनाव के समय आए होंगे ना लेकिन।
चुनाव के समय तो सभी आते हैं, चुनाव की क्या बात है, चुनाव के समय तो सभी आते हैं, बीजेपी भी आती, कांग्रेस भी आती, आम आदमी पार्टी भी आती, सभी आते हैं, लेकिन काम कोई नहीं करता। वो उन दिनों में शक्ल दिखती है, उसके बाद में किसी की शक्ल नहीं दिखती।
ये देखो ना, अभी हम राशन पूरा लेके आए हैं कि बरसात लग जाएंगी तो घर में होएगा, खाएंगे तो सही ना।
अच्छा, ये राशन आपने लेके आए क्या?
देखो पूरा राशन लेके आए हम। हाँ, राशन लेके आए, हाँ, बरसात
बरसात लगने वाली है तो ये देखो ये राशन। मैं बताना चाहूंगा ये राशन क्यों लाए, क्योंकि बरसात के दिनों में म्हणजे बरसात के दिनों में यहाँ काफी तकलीफ होती है।
हाँ, और डिग्गी भरी हुई है पीछे सामान की।
यानी ये जो पुलिया है, नाले के ऊपर जो पुल बना है उसके ऊपर भी पानी जमा हो जाता है, बराबर है ना? और ये नीचे में ये बताइए, ये देखिए, ये नीचे में देखिए कैसी आना जाना करेंगे।
इधर भी देखो जाके, आप आगे जाके।
यहाँ के बस्ती के लोग इधर रुक जाते जब बरसात होती है और इधर के लोग इधर रुक जाते हैं, बराबर है?
बिल्कुल बिल्कुल,
हाँ, बराबर है ना।
आपने अभी किराना लाए बरसात को देखते हुए।
हाँ, बरसात के लिए किराना लेके आए, 2-4 महीने निकलेंगे ना बरसात बरसात के।
ना टू व्हीलर जा सकती है ना फोर व्हीलर जा सकती है, पैदल आदमी भी अपने जूते हाथ में पकड़ के जाता है, मतलब पैदल चलने के लायक भी रोड नहीं है, कुछ भी रोड नहीं है।
हाँ।
पावसाळ्याच्या दिवसामध्ये या मार्गाने जाणं म्हणजे कसरत करणं आहे. बघू शकता हा मार्ग, हे दाखवा बघा किती डाऊन मध्ये हा मार्ग आहे आणि हा नाला आहे, हा नाला दाखवा, हा जो आहे हा नाला आहे, हा बघा हा नाला आहे आणि या नाल्यामुळं इथे हा पूल बांधण्यात आलेला आहे. हा जो पूल आहे हा बांधण्यात आलेला आहे. या भागाची वसाहत आणि या परिसरातील नागरिक जेव्हा पावसाळा असतो दोन्ही परिसरामध्ये इकडल्या वसाहतीतील नागरिक या भागाकडे जाऊ शकत नाही, कारण इथे म्हणजे पावसाचं पाणी हे जे असते ते साचलेलं असतं आणि खूप त्रास होतो. इथे मतिमंद मुलांची शाळा आहे, त्या मतिमंद मुलांच्या जर आरोग्याचा प्रश्न आला तर त्यांना जर उपचारासाठी मेडिकल, मेयो किंवा अन्य जागी जर न्यायचे असेल तर कसे घेऊन जाणार हा एक मोठा प्रश्न उद्भवत आहे. तुमचं नाव काय आहे?
माझं नाव एकता चहांदे आणि मी या संस्थे दिव्यांगांच्या संस्थेच्या अंतर्गत मी कार्यरत आहे. तर पावसाळ्याच्या वेळेस मुलांनाच नाही तर कर्मचाऱ्यांना सुद्धा बराच त्रास होता आणि बरेच कर्मचारी आमच्या इकडले जे कर्मचारी आहेत ते पडले सुद्धा आहेत पाण्यामध्ये. मी स्वतः एकदा पडली होती त्या पाण्यामुळे आणि यामुळे बराच त्रास आमच्या शैक्षणिक एज्युकेशनवर पण आमच्या इकडे होत असतो.
आणि दिव्यांग मुलं असल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं, त्यांना आणणं, कोणी कोणी मुलं अपडाऊन करतात तर त्यांना येणं, तर खूप त्यावर खूप इम्पॅक्ट पडत असतो. तर हे सर्व काही प्रॉब्लेम्स आहेत जे लवकरात लवकर गव्हर्नमेंटने याकडे बघायला पाहिजे आणि ते लवकरात लवकर सॉल्व्ह केलं पाहिजे.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे, मी शाळेचा शाळा प्रमुख आहो, जीवनरक्षा बौद्धिक अक्षम विद्यार्थी निवासी विद्यालयाचा. फक्त दिव्यांग मुलांनाच नाही तर इथे राहणारे बुजुर्ग आहे, लहान मुले आहे, व्यापारी लोक आहे किंवा दुकानदार आहे आणि राहणारे सर्वांना येण्या जाण्याचा खूप त्रास आहे. म्हणजे गुडघ्यापर्यंत पाणी राहते, त्यामध्ये आपण गाडी कशा आणावा, आपण स्वतः कशा जावा, हे खूप दिक्कत होऊन जाते. इतकी कठीण म्हणजे डिफिकल्टीज आहे की म्हणजे दोन दोन महिना विद्यार्थी शाळेमध्ये येऊ शकत नाही. असे म्हणजे काही काही विद्यार्थी तर म्हणजे प्रवेश आपला कॅन्सल करून देतात, त्यामुळे की तुमच्याकडे रोडच नाही आहे, बिल्डिंग आहे पण रोडच नाही, म्हणजे शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी रोड बरोबर नाही आहे. आणि येणारे जाणारे जे आमचे कर्मचारी, 2-3 कर्मचारी जे वसतिगृहाचे होते, ते सामान आणताना ते पडले पण, असे पण झालेले आहे. पण मला असं वाटतं की एखादी जेव्हा सॅक्रिफाईस होतो तेव्हाच काहीतरी बनतात, असंच होणार आहे. याचीच ते शासन वाट बघत आहे की एखादी काही जरी घटना घडली आणि त्याच्यानंतर आम्ही करू. तर मी तुम्हाला मागणी करतो आणि निवेदन करतो की बाबा अशा घटना होण्यापूर्वी शासनाला मी निवेदन करतो की हे घटना घडण्यापूर्वी काहीतरी तुम्ही करून टाका.
आम्हाला मागणी नको करा, सरकारला करा.
सिमेंट रोड नाही तरी डांबर रोड करून टाका, कमीत कमी आम्ही पडणार नाही, अशीच निवेदन करतो.
5 जुलै 2024 रोजी या परिसरातील नागरिकांनी हे निवेदन दिलेले होतं. जे खासदार आहेत आणि मंत्री महोदय आहेत त्यांना दिलेलं होतं, आमदारांना दिलेलं होतं. परंतु आज एक वर्ष लोटलेलं आहे. 2024, 5 जुलै 2024ला दिलेलं होतं, एक वर्ष लोटलेलं आहे. समस्या काय होती तर हा जो मार्ग आहे हा मार्गाला डांबरीकरण करण्यात यावं ही मागणी होती, परंतु एक वर्ष लोटून सुद्धा अद्यापही डांबरीकरण झालेलं नाही. आता पावसाळा आहे, मागच्या वेळेसही पावसाळा होता, आताही पावसाळा आलेला आहे. आजही त्या येथील नागरिकांना तोच त्रास सहन करावा लागणार आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे मतिमंद मुलांची शाळा आहे या परिसरामध्ये आणि इतरही शाळा आहेत. शाळकरी मुलं या मार्गाने कसं मार्गभ्रमण करणार हा एक मोठा प्रश्न आहे. नितीन गडकरी जे सडक परिवहन व राजमार्ग मंत्री आहेत आणि उत्तर नागपूरचे जे आमदार आहेत डॉक्टर नितीन राऊत यांना निवेदन दिलेलंच आहे. त्यांनी या निवेदनाची दखल आता एक वर्ष लोटला, परंतु आता नव्याने तुम्हाला निवेदन जर दिलं तर या निवेदनाची दखल तरी तुम्ही घ्या. आपण बघत राहा IBMTV9 news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.